जय सेवालाल। सामकी याडी सद्गुरु सेवालाल महाराज, संत रामराव महाराज बापू, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे दैवत वसंतरावजी नाईक साहेब यांना अभिवादन करतो. समाजाचे सर्व संत, महंत, ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर मंडळी यांना सुद्धा नमन करतो. पोहरादेवी उमरी विकास आराखडा, संत रामराव बापू वनोद्यान यांच्या भूमिपूजनासाठी तसेच सेवाध्वज व सद्गुरु सेवालाल महाराजाच्या अश्वारूढ पुतळा अनावरण या कार्यक्रमासाठी आमच्या सगळ्या गोर बंजारा बांधवांच्या आग्रहा खातर उपस्थित राहिलेले व ज्यांनी 593 कोटी रुपयाच्या या विकास आराखड्याला मंजुरी दिली असे महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, ज्यांनी या पोहरागड विकास आराखड्याची मुहूर्तमेढ रोवली. यापूर्वी कधी कोणी या पोहरागडला निधी दिला नव्हता, पण या पोहरागडला 100 कोटी रुपये देऊन मुख्यमंत्री असताना ज्यांनी दिले ते लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. ज्यांचा बंजारा समाजाच्या संदर्भात अतिशय जिव्हाळा आणि प्रेम आहे आणि ज्यांना आपण आपलंच समजतो ते या राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय गिरीश भाऊ महाजन साहेब, इतर राज्याचे बंजारा प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व सन्माननीय खासदार, सर्व सन्माननीय आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष, सन्माननीय सदस्य, उमरी, वसंतनगर आणि पोहरादेवीचे सन्माननीय सरपंच, विविध संघटनेचे प्रतिनिधी, अधिकारी, पत्रकार व लाखो संख्येनं उपस्थित असलेले माझे सर्व समाज बांधव, तुम्हा सर्वांना माझा जय सेवालाल.
माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या युती सरकारची स्थापना होऊन केवळ 6 महिने झाले. या 6 महिन्यात पहिल्या 4 महिन्यात या सरकारने आम्ही सादर केलेल्या उमरी व पोहरादेवी विकास आराखड्यासाठी 326 कोटी, संत रामराव बापू वन उद्यानास 200 कोटी रुपये आणि नंगारा संग्रहालयासाठी वाढीव असे 37 कोटी रुपये असा 593 कोटी रुपयाचा निधी देऊन केवळ 4 महिन्यामध्ये मंजूर केला. ही घटना रेकॉर्ड ब्रेक आहे. फक्त 4 महिन्यात 600 कोटी रुपयाचा निधी आमच्या गोर बंजारा समाजाला मिळाला, यावर विश्वास बसत नाही. ही कमाल केवळ माननीय शिंदे साहेब आणि माननीय फडणवीस साहेब आपणच करू शकता, याच्या संदर्भात आम्हाला खात्रीने विश्वास पटलेला आहे. बंधूंनो, गेल्या 6 महिन्यात माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 2 वेळा मुंबईत आणि 1 वेळा नागपूरला अशी 3 वेळा बैठक घेतली. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी 2 वेळा बैठका घेतल्या आणि गोर बंजारा समाजासाठी खऱ्या अर्थानं आपण जी मेहनत घेता साहेब, जी आस्था ठेवता, हे या जमलेल्या लाखो समाज बांधवांना सांगणे मी माझं कर्तव्य समजतो. साहेब, गेल्या 2 वर्षामध्ये ज्या घटना घडल्या, ज्या पद्धतीने मी स्वतः आपटलो, एका दुःखद प्रसंगाला समोर जाण्याची वेळ कोणावरही यायला नको अशी वेळ माझ्यावर आली. मला राजीनामा द्यावा लागला. त्यावेळी अजिबात वाटले नव्हते की पुन्हा एकदा समाजाची सेवा घडेल, पण त्यावेळी संपूर्ण समाज माझ्या पाठीशी उभा राहिला. समाजाचे सर्व पक्षीय नेते, सर्व संघटना, सर्व महंत, त्याचबरोबर आपण दोघ जण सुद्धा, आदरणीय शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब सुद्धा माझ्या पाठीशी उभे राहिलात. त्यामुळे मी आज या कार्यक्रमाचा भाग होऊ शकलो, हे मी माझं भाग्य समजतो आणि याचे सर्व श्रेय मी माझ्या समाज बांधवाला या ठिकाणी देतो. संत रामराव बापूंची या प्रसंगी खूप आठवण येत आहे. संत रामराव बापूंची या प्रसंगात मला फार आठवण येत आहे.
त्यांचा चेहरा सारखा समोर दिसत आहे. त्यांनी या पवित्र भूमीमध्ये मागच्या कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये जो कार्यक्रम झाला होता त्याच्यामध्ये आता सन्माननीय आदरणीय आपले धर्मगुरू बाबूसिंगजी महाराज जशी हरदासानी विनंती करत होते तशी त्यावेळेस बापून केली होती. त्यांनी लावलेलं झाड, त्यांनी माझ्या डोक्यावर ठेवलेला हात, या सगळ्याची आज आठवण होत आहे. तू पुढाकार घे, माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे, हे शब्द माझ्या कानी आजही घुमतात. त्यामुळे या स्थळाचा कायापालट करण्याचा ध्यास आम्ही सर्वांनी घेतलेला आहे आणि तुमची म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची साथ या ठिकाणी आम्हाला मिळत आहे आणि ती मिळत राहणार आहे, याबद्दल आमच्या मनामध्ये अजिबात शंका नाही. साहेब, गोर बंजारा समाजाची संस्कृती परंपरा अत्यंत समृद्ध आहे. या समाजामध्ये अनेक थोर राजे, सेनापती, क्रांतिकारी, संत महात्मे, समाज सुधारक नेते घडून गेले. लखीशाह बंजारा, जंगी भंगी, राजा भोज, अला उदल, मिठू भुकिया यासारखे लढवे राजे सेनापती होते. तर वसंतरावजी नाईक साहेब, सुधाकररावजी नाईक साहेब यांच्यासारखे आणि त्यांच्यासोबत खऱ्या अर्थानं त्यांना नेहमी सहकार्य करणारे स्वर्गीय पद्मश्री रामसिंगजी भानावत असेल, स्वर्गीय गजाधरजी राठोड साहेब असेल, स्वर्गीय प्रतापसिंगजी आडे असेल, स्वर्गीय सकारामजी मुडे गुरुजी असेल, स्वर्गीय बाबूसिंग राठोड असेल, बळीरामजी राठोड असेल, माजी खासदार उत्तमरावजी राठोड असेल, सोनबाजी नाईक असेल, हिरा सदा पवार असेल, जगारावजी चव्हाण असेल, माजी आमदार देशमुख धर्मा जाधव असेल, वसराम पाटील असेल, स्वर्गीय रणजित नाईक असेल, स्वर्गीय मकरामजी पवार असेल, स्वर्गीय चंद्राम गुरुजी असेल आणि आपल्या सर्वांच्या परिचयाचे स्वर्गीय प्रेमदास महाराज असेल. हे सर्व खऱ्या अर्थानं वसंतरावजी नाईक साहेब आणि सुधाकरजी नाईक साहेब यांच्या सोबत काम करणारी मंडळी होती. यांच्यासारखे दूरदृष्टी असणारे आधुनिक नेते होते. समाजाचा इतिहास सांगणे काही आता काही शक्य होणार नाही, पण या सर्व इतिहास नंगारा वास्तू संग्रहालयामध्ये चित्रबद्ध करण्याचा मानस आमच्या या ठिकाणी बंजारा समाजाचा आहे. संत सेवालाल महाराज हे आमचे आद्य गुरु असून या ठिकाणी माजी आमदार अनंतकुमार पाटील साहेब आहेत. मी त्यांचा विशेष उल्लेख या ठिकाणी करेन. संत सेवालाल महाराजांचं जेव्हा रुईगडला निधन झालं, स्वर्गवास झालं, तेव्हा खऱ्या अर्थानं अनंतकुमार पाटील साहेबांच्या पूर्वजांनी नागोजी नपते पाटलांनी संत सेवालाल महाराजाच्या या पोहरादेवीला, पवित्र भूमीला या ठिकाणी त्यांचा अंतिम संस्कार केला आणि तो पुढाकार घेतला. आणि म्हणून जसं सेवालाल महाराजाच्या या पावन भूमीमध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही नागोजी नपते पाटील साहेबांचं सुद्धा स्मारक या ठिकाणी व्हावं अशा पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. आज आमचे गुरु संत सेवालाल महाराज यांची वचने आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत. त्यांचे जन्मस्थान कर्नाटकात असून त्यांचा बराच काळ आंध्र प्रदेश गुत्ती बेलारीला गेलेला आहे. त्यांचे समाधीस्थळ पोहरादेवी येथे आहे. त्यामुळे कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश या राज्याची आमची रथयात्रा निघून सेवाध्वज शेवटी या पवित्र भूमीत स्थापन आम्ही केलेला आहे. त्यासाठी अनेक राज्याचे प्रतिनिधी स्वरूपात मान्यवर मंडळी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आज या ठिकाणी आलेली आहेत. आज भायागडचे आमचे कर्नाटकचे मोठं मंदिर जन्म ठिकाणाचं त्या ठिकाणी आहे. त्याचे प्रमुख, त्याचे अध्यक्ष, माजी मंत्री आमचे या ठिकाणी रुद्रपाल लमानी साहेब यांना आम्ही बोलवलेलं आहे कर्नाटकमधून, ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासोबत आमचे माजी खासदार जे आता आहेत उमेश जाधव साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत, जे कर्नाटक मधून खासदार आहेत. SP खऱ्या अर्थानं SP Singh Labana हे हरियाणा पंजाब मधून या ठिकाणी आलेले आहेत. देवी सिंग चव्हाण हे मध्य प्रदेशातून या ठिकाणी आलेले आहेत. आमचे रवींद्र नाईक म्हणून जे रिटायर्ड पोलीस कमिशनर तेलंगणाचे होते ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. जगन्नाथ राव नाईक हे सुद्धा तेलंगणाचे IGP त्या ठिकाणी होते, रिटायर्ड झालेले आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. पूनमचंद लबाना हे आमचे राजस्थानवरून या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून आलेले आहेत. भगन सिंग बंजारा हे गुजरात मधून या ठिकाणी आलेले आहेत. सुरेशजी बंजारा हे आमचे राजस्थानमधून आलेले आहेत. छगन सिंग बंजारा हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत मध्य प्रदेशमधून. डॉक्टर DM Rama Naik हे सुद्धा कर्नाटक मधून आलेले आहेत. आणि KG Banjara साहेब मला वाटते या ठिकाणी आलेले, ते सुद्धा या ठिकाणी आपल्या गुजरात मधून या ठिकाणी आलेले आहेत. अमरसिंगजी तिलावत साहेब हे सुद्धा माजी मंत्री या ठिकाणी आलेले आहेत. साहेब, यासाठी मी हा मुद्दा म्हणून या ठिकाणी उल्लेख करतो आहे की आज भायागड म्हणून आमचं कर्नाटकमध्ये जन्म ठिकाण आहे. सेवागड आंध्र प्रदेशमध्ये सेवालाल महाराजाचं वास्तव्य त्या ठिकाणी होतं. सेवाबाबा संस्थान म्हणून मध्य प्रदेशमध्ये आमचं एक तीर्थक्षेत्र आहे.
वडांगळी म्हणून सिन्नर मध्ये सन्माननीय दादा भुसे साहेब आणि मी त्या दिवशी गेलो होतो. तिथे सुद्धा 1 लाख भाविक भक्त साहेब त्या दिवशी आले होते. ते आमचे अशोक चव्हाण साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या सर्व गडांचे महत्व उपस्थित आहे साहेब. चार दिशेकडून रथ सेवालाल महाराजाची जन्मभूमी, कर्मभूमी आणि पावनभूमी असा प्रवास करून या ठिकाणी आलेला आहेत. आणि या सेवा ध्वजाचं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते आता ध्वजारोहण झालेला आहे. 150 फुटावर आपला धोळो झेंडा सेवा ध्वज आता त्या ठिकाणी स्वाभिमानानं फडकत आहे. महाराष्ट्र सरकार येथील पावन भूमीसाठी व इथे राहणाऱ्या गोर बंजारा बांधवासाठी जी काही प्रयत्न करत आहे त्याचा इतर राज्यातून आलेल्या सर्व मंडळींना कौतुक आहे साहेब. माननीय महोदय, आमच्या गोर बंजारा समाजाची एक व्यापारी सदन गोपालक अशी सदन असलेली स्थिती खूप मोठ्या प्रमाणात ढासळलेली आहे. काळाच्या ओघामध्ये समाज गेल्या 100-150 वर्ष मागे पडलेला आहे. महाराष्ट्र राज्यात जवळपास छोटी मोठी 5000 तांडे आहेत. 1-1.5 कोटी बंजारा समाज या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. आमच्यासारखे मोजके जे काही पुढे आले त्यांच्याकडे पाहू नका साहेब. आजही आमच्या तांड्याची परिस्थिती पहा, अत्यंत हलाखीची आहे. आमचा समाज इमारत बांधकामावर काम करणारे त्यांची कुठेही नोंद नाही. ऊसतोड कारखान्यावर आमच्या भगिनी ऊसाच्या पालीमध्ये प्रस्तुत होतात, त्याची कुठेही नोंद नाही. मुंबई कुलाबामध्ये, मुंबईमध्ये आपण ज्याला हार्ट सिटी म्हणतो, मुंबईचा कुलाबा, त्या ठिकाणी साहेब आमचे जवळपास 7 ते 10 हजार लोक आहेत जे मासोळी सोलतात, झिंगे सोलतात आणि त्यांचं या ठिकाणी कुठेही नोंद नाही. त्यासाठी कोणत्याही योजना नाही. त्यांच्या मुलाबाळाचे भविष्य सुरक्षित नाही. समाजाच्या या असंख्य समस्या घेऊन आम्ही सर्व पक्षीय या ठिकाणी आज इंद्रनीलजी नाईक साहेब आहेत, निलय भाऊ आमचे नेते आहेत, समाजाचे आमचा तुषार भाऊ राठोड आमदार आहेत, माजी आमदार आहेत. आम्ही सर्व सर्वपक्षीय नेते आणि सन्माननीय आदरणीय महंत, वेगवेगळ्या आमच्या समाजाच्या संघटना वेळोवेळी सातत्याने सरकारकडे मांडणी करत आलो आहे. आज देखील आम्ही आमच्या समस्या आपणासमोर मांडणार आहे साहेब. आपण दोन्ही नेते जाणकार आहात. कोणत्याही समस्या सोडवण्याचा कसब आपल्या दोघांकडे आहे साहेब. आज देखील आपण आम्हाला भरभरून देणार आहात, आम्हाला शंका वाटत नाही साहेब. नक्कीच आपल्या भाषणामधून आम्ही जे जे मागितलं ते मिळणार आहे असा सर्व समाज बांधवांना विश्वास आहे साहेब. आज या कार्यक्रमाला कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश, गुजरात, पंजाब इतर राज्यातून समाजाचे 2-3 प्रतिनिधी या ठिकाणी आम्ही प्रतिनिधी स्वरूपात बोलवलेले आहे साहेब. आज साहेब आपल्याला कल्पना आहे, कर्नाटकमध्ये आमच्या समाज हा शेड्यूल कास्टमध्ये येतो, आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये आमचा समाज हा शेड्यूल ट्राईबमध्ये येतो व महाराष्ट्रात VJNT मध्ये आम्ही आहोत. या VJNTच्या आज घडीला साहेब कोणताही समाजाचा मागासपणा दूर होईल असं वाटत नाही. आमची मागणी आहे साहेब की जमातीचं कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला परिशिष्ट ब मध्ये समाविष्ट करावे आणि अशी शिफारस महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे या ठिकाणी द्यावी साहेब. आज केंद्र सरकारचा आम्हाला विश्वास आहे. आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं या ठिकाणी या देशात राहणाऱ्या प्रत्येक मागं राहिलेल्या लोकांना न्याय देण्याची भूमिका त्यांची आहे. आपण जर ठराव करून महाराष्ट्रातून देशाच्या त्या संसदेत पाठवला तर नक्कीच खऱ्या अर्थानं आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आमच्या सर्व समाजाला आहे. मूळच्या विमुक्त भटक्या जमातीत जसे बंजारा आहेत साहेब, लबान आहे, कैकाडी आहेत, वासुदेव आहेत, नंदीवाले आहेत, मसनजोगी आहेत, भटकणारे गोसावी आहेत, यासारख्या प्रवर्ग अ आणि ब मध्ये असलेल्या जमाती यांच्याकरिता साहेब नॉन क्रिमिनलची अट नव्हती साहेब. या अ आणि ब प्रवर्गाच्या जमातीला लावण्यात आलेली नॉन क्रिमिनलची अट रद्द करावी अशी जोरदार मागणी साहेब या ठिकाणी आमची सर्व समाज बांधवांची आहे. आणि आपण जर मनात आणलं साहेब, कारण आपण साहेब जाणकार आहात, तर आता या ठिकाणी घोषणा करू शकता साहेब की नॉन क्रिमिनल मधून आम्ही तुम्हाला वगळतो. ही घोषणा आज साहेब आम्हाला अपेक्षित आहे साहेब. आपल्या सढळ हाताने निधी मिळाल्यामुळे साहेब पोहरादेवी व उमरी येथे भव्य मंदिरे, सभामंडप, शेड, नंगारा वास्तू संग्रहालय, रामराव बापू उद्यान येणाऱ्या काळात विकसित होणार आहे. याचे व्यवस्थापन तितक्या चांगल्या पद्धतीने करण्याचा आमचा मानस आहे साहेब. तसेच वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या बंजारा समाजाच्या संघटना, गडांना, समाज संस्थांना एकत्र करून समाजाचा विचारमंच निर्माण करण्याच्या हेतूने सद्गुरू संत सेवालाल महाराज नंगारा बोर्ड अधिनियम तयार करण्यात आलेला आहे साहेब. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आपल्याकडे तो प्रस्ताव आहे साहेब. आणि म्हणून या बोर्डामध्ये अनेक समाजाचे अग्रगण्य लोकांचा समावेश करून निर्माण केलेली ही जी व्यवस्था आहे ती 50-100 वर्ष टिकून राहावी व या बोर्ड निर्माण करून त्या बोर्डला जर 50 कोटी फिक्स डिपॉझिट आपण जर दिलं तर त्याच्या व्याजावर खऱ्या अर्थानं ही व्यवस्था आणि ती देखरेख ठेवता येईल साहेब. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण त्या दिवशी अतिशय पॉझिटिव्ह होता. आम्ही 50 कोटी मागितले, आपण म्हणलं होतं की 25 कोटी देऊन देऊ साहेब. समाज बांधव आज फार दोघांकडून या ठिकाणी आशावादी आहे साहेब. मूळच्या भटक्या विमुक्त अ व आणि ब या प्रवर्गासाठी वेगळी जनगणना, लोकसंख्या सर्वेक्षण करून त्याप्रमाणे बजेटमध्ये आमच्या समाजासाठी तरतूद करावी ही सुद्धा मागणी साहेब आमची आहे.
मूळच्या भटक्या विमुक्त क आणि ब या प्रवर्गासाठी साहेब स्वधार योजनेच्या धर्तीवर समकक्ष योजना सुरू करण्यात यावी. मधल्या काळामध्ये साहेब कॅबिनेटच्या उपसचिव समिती जी नेमली होती त्याच्यामध्ये सुद्धा शिफारस झाली साहेब. काल परवा साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी नांदेड जिल्ह्याच्या भोकरमध्ये गेलो होतो साहेब. मी बैठक घेतली आणि अचानक 50 मुली माझ्याजवळ आल्या आणि आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की मुख्यमंत्री साहेबांना सांगा की खास बाब म्हणून वसतिगृहामध्ये आमचा प्रवेश लावून द्या साहेब. मी विचारलं की का लागला नाही, मी प्रयत्न करतो, तर रडायला लागला साहेब, अक्षरशः रडायला लागल्या आणि सांगायला लागल्या की आमचे आई वडील म्हणतात की तुम्ही जर आता वसतिगृहात नंबर लागला नाही तुमचा तर शिक्षण सोडून द्या आणि आमच्यासोबत ऊस तोडायला चाला, आमच्याजवळ पैसा नाही, आम्ही तुम्हाला शिकवू शकत नाही. आणि म्हणून साहेब या ठिकाणी मूळच्या भटक्या विमुक्तच्या विद्यार्थ्यासाठी आमच्या समाजाचे जे विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, या प्रवर्गासाठी एक तर वसतिगृहाची व्यवस्था होत नसेल तर इतरांसाठी जशी आपण स्वधार योजनाच्या धर्तीवर समकक्ष योजना या ठिकाणी सुरू करण्यात यावी साहेब, ही विनंती सुद्धा आमच्या सर्व समाज बांधवांची आहे. साहेब आमचे तरुण आहेत, नोकरीसाठी प्रयत्न करतात, शिक्षण घेतात, परंतु आता अनेक भरत्या आल्यानंतर स्पर्धा परीक्षेच्या या ठिकाणी कोणती व्यवस्था शासनाकडून नाही. आणि म्हणून ती सुद्धा एक मागणी आमची आहे की शासनातर्फे या ठिकाणी मूळ विमुक्त भटक्यांच्या अ आणि ब साठी अशा स्पर्धा परीक्षेचं वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यक्रम राबवावा आणि आमच्या तरुणांना सुद्धा संधी द्यावी, ही सुद्धा मागणी आहे साहेब. गोर बंजारा जमातीच्या तांड्यासाठी स्वतंत्र ग्रामपंचायत पूर्वीचा निर्णय दिनांक 5/2/2090 ला ज्या निर्णयाप्रमाणे 500 लोकसंख्या असलेल्या तांड्यांना ग्रामपंचायत करण्यात ज्या संदर्भात जो निर्णय झाला होता तो कायम ठेवावा अशी सुद्धा विनंती या ठिकाणी साहेब मी करतो. माननीय नामदार गिरीशजी महाजन साहेब अतिशय पॉझिटिव्ह त्या ठिकाणी आहेत, त्यांनी कबूल सुद्धा केलेला आहे की मी पॉझिटिव्ह फाईल पाठवतो, फक्त तू उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदयांकडे फक्त या ठिकाणी शिफारस कर साहेब. ती सुद्धा घोषणा आज आपण करू शकतो साहेब. आज या ठिकाणी मूळच्या भटक्या विमुक्ताला ज्या प्रवर्गात बोगस जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त करणाऱ्यावर कारवाई करावी आणि दिनांक 24/11/2017 ची जी अधिसूचना आहे ती रद्द करावी आणि अवैध प्रमाणपत्र वितरण रोखण्याच्या संदर्भात उपाययोजना कराव्यात, ही सुद्धा समाजाची फार मागणी आहे साहेब. आज आमच्या जातीचे दाखले घेऊन बोगस लोक खऱ्या अर्थानं नोकऱ्याच्या माध्यमातून मधल्या शॉर्टकट मारून आतमध्ये येत आहे आणि ही गोष्ट थांबवणं आमच्या समाजासाठी फार महत्वाचं आहे साहेब. बोगस व बनावट जात प्रमाणपत्र तपासणी व अपिलासाठी राज्य स्तरावर अपिलीय प्राधिकरण तयार करण्यात यावे, ही सुद्धा मागणी आमची आहे साहेब. कारण समितीने जर व्हॅलिडिटी समितीने जर या ठिकाणी एकदा दाखला दिला तर हायकोर्ट शिवाय त्याला पर्याय राहत नाही. आणि आमचा समाज साहेब गरीब आहे, ऊसतोड कामगार करणार आहे, वीटभट्टीवर काम करणार आहे, तो काही हायकोर्टात जाऊन पैसे देऊन मोठा वकील लावू शकत नाही. आणि म्हणून राज्य स्तरावर अपिलीय प्राधिकरण या ठिकाणी IAS दर्जाचा अधिकारी त्या ठिकाणी द्यावा, अशा पद्धतीचं या ठिकाणी प्राधिकरण तयार करण्यात यावं, ही एक आमची मागणी आहे साहेब. साहेब, आमचे दैवत वसंतरावजी नाईक विमुक्त जाती भटक्या जमातीच्या महामंडळांचं भाग भांडवल राज्य सरकारने स्वनिधीतून वाढवावे व या महामंडळाला बळकट करण्यात यावे, अशा पद्धतीची मागणी सुद्धा साहेब आहे. साहेब, आम्ही कोणाच्या विरोधात नाही, परंतु अनेक महामंडळाला जेव्हा आम्ही पाहतो की 1000 कोटी, 2000 कोटी, त्याच्यापेक्षा अधिक पैसा जेव्हा त्या महामंडळाला देण्यात येतो तेव्हा वसंतराव नाईक महामंडळाला फक्त 50 किंवा 100 कोटीच्या पेक्षा जास्त पैसे आतापर्यंत दिल्या गेले नाही. वसंतराव नाईक साहेब नेहमी म्हणायचे की शेतकऱ्याचा मुलगा कारखानदार झाला पाहिजे. साहेब, आता आम्ही काही कारखाने खोलू शकत नाही, पण छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी या महामंडळाच्या माध्यमातून आमच्या बेरोजगार, ज्याला नोकरी मिळत नाही त्या बेरोजगार तरुणांना जर रोजगार करण्यासाठी महामंडळाची मदत मिळाली तर नक्कीच आमचा या ठिकाणी बेरोजगार तरुण या ठिकाणी हा व्यवसाय करेल साहेब. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी ही मागणी सुद्धा महत्वाची आहे साहेब. तांडा सुधार योजनाला भरीव निधी उपलब्ध करून देण्यात यावा, ही सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे साहेब. तांडा सुधार योजना असेल, मागासवर्ग आयोग असेल, वसंतराव नाईक महामंडळ असेल व महाराष्ट्र लोकसेवा आयोग असेल, या वेगवेगळ्या आयोगावर सुद्धा आमच्या बंजारा समाजाच्या व्यक्तीची नेमणूक करण्यात यावी, ही सुद्धा या ठिकाणी मागणी आमच्या सर्व शिष्टमंडळाकडून आपल्याकडे करण्यात आलेली आहे साहेब. मूळच्या भटक्या विमुक्त प्रवर्गाच्या कर्मचाऱ्यांचं पदोन्नतीचं आरक्षण या ठिकाणी साहेब आपण काही अटी शर्ती ठेवून या ठिकाणी लागू करण्यात यावं, ही सुद्धा आमची मागणी आहे साहेब. मूळच्या भटक्या विमुक्तला जे अ आणि ब प्रवर्ग आहे याच्यासाठी भूमिहीन कुटुंबांना किमान 5 एकर शेत जमीन सबलीकरणाच्या योजना राबवून देण्यात यावी, ही सुद्धा आमची मागणी आहे साहेब. मूळच्या भटक्या विमुक्त अ आणि ब ला या प्रवर्गातील नागरिकांना अनेक वर्षापासून राहत असलेली व कसत असलेली वन आणि इतर जमिनीचे मालकी हक्क पट्टे हे सुद्धा देण्यात यावे, ही सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे साहेब. साहेब, कर्नाटकाचे आज माजी मंत्री रुद्रपाल लमानी साहेब इथे आहेत साहेब. कर्नाटक सरकारने तांड्याचा विकास करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेब महोदय, आपण त्या दिवशी बोलला की एकही तांडा रस्त्यापासून, जोड रस्त्यापासून वंचित राहू नये, तांड्यामध्ये सुविधा असाव्या असा आपला मानस बोलून दाखवला साहेब. आमचं शिष्टमंडळ अतिशय खुश झालं त्या दिवशी. कर्नाटकामध्ये असाच प्रयोग केला साहेब. आज आमचे तांडे साहेब, तांड्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना नाही, अनेक तांड्यामध्ये चार चाकाची गाडी जाऊ शकत नाही, अनेक तांड्यामध्ये अंगणवाडी नाही, शाळा नाही. अशा सर्व तांड्याचा विकास महाराष्ट्रामध्ये व्हावं ही सुद्धा आमची मागणी आहे साहेब. बार्टीच्या धर्तीवर वसंतराव नाईक संशोधन व प्रशिक्षण केंद्र वनार्टी ही संस्था स्थापन करण्याची सुद्धा आमच्या शिष्टमंडळाने मागणी केलेली आहे साहेब. बंजारा बहुल जिल्ह्यातील जे काही ऊसतोड कामगाराची नोंदणी करून त्यांना सवलती देण्याबाबत व त्यांच्या पाल्यासाठी वसतिगृह सुविधा देण्याबाबत सुद्धा आमची मागणी आहे साहेब. साहेब, गोरबोली भाषेचं जतन आणि संवर्धन, प्रचार व प्रसारासाठी बंजारा अकॅडमीची सुद्धा स्थापना करण्यात यावी ही मागणी आम्ही मागच्या वेळेस देवेंद्र भाऊ केली होती. आज या राज्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं बंजारा समाज आहे. या राज्यामध्ये सिंधी अकॅडमी आहे, पंजाबी अकॅडमी आहे, परंतु एवढा 1.5 करोड आसपास बंजारा समाज असताना बंजारा अकॅडमी नाही, हे खऱ्या अर्थानं साहेब आमच्या शिष्टमंडळाच्या सर्व लोकांना या ठिकाणी असं वाटतं की आपण सहज ते करू शकता आणि म्हणून ही अकॅडमी या ठिकाणी स्थापन करण्यात यावी ही सुद्धा आमची मागणी आहे. गोर बंजारा जमातीच्या कला कुसरीनं साहेब आपण पाहिलं असेल, आपण आपल्याला आता ओवाळलं, आमच्या ज्या माता भगिनी आहेत, तुम्हाला जे कवलपट्टे आम्ही दिलेले आहेत साहेब, बंजारा समाजाच्या महिलांकडे, जुन्या महिलांकडे एवढा हातामध्ये खऱ्या अर्थानं कलाकुसरीचं या ठिकाणी त्यांना खूप म्हणजे एवढं ट्रेनिंग द्यायची गरज नाही साहेब. ही जागतिक बाजारपेठ या ठिकाणी मिळण्याच्या दृष्टीनं, क्लस्टर डेव्हलपमेंट राबवण्याच्या दृष्टीनं देवेंद्र भाऊंनी मागच्या वेळेस घोषणा केली होती आणि ट्रायल बेसवर एक जिल्हा त्या ठिकाणी ठेवला होता, बीड. आता आमची जे काही 17-18 जिल्हे आहेत बंजारा बहुल जिल्हे, त्या सर्व जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचं क्लस्टर डेव्हलपमेंटचं या ठिकाणी करण्याची मागणी आमची आहे, ती आपण पूर्ण करू शकता. साहेब, मुंबई ही आपल्या देशाची राजधानी आहे, राज्याची राजधानी आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे. वेगवेगळ्या समाजाचे त्या ठिकाणी भवन आहे. महाराष्ट्र शासन अनेक ठिकाणी जागा देते, इमारती बांधून दिलेल्या आहेत आणि म्हणून आमच्या बंजारा समाज सुद्धा असं म्हणतो की महाराष्ट्राशी आमचं नातं साहेब आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेब, सुधाकरजी नाईक साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तर मुंबईमध्ये बंजारा समाजासाठी भवनासाठी आपण जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्यासाठी सुद्धा आपल्याकडून घोषणा या ठिकाणी अपेक्षित आहे साहेब.
धर्मगुरु संत डॉक्टर रामराव महाराज, खऱ्या अर्थानं त्यांचा अंतिम क्षण मुंबईतील सांताक्रूज पूर्व या ठिकाणी अनेक महिने ते राहिले. ही जागा शासनामार्फत खरेदी करून त्या ठिकाणी स्मारक बनवण्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे साहेब. पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथे कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात यावी, ही सुद्धा आमची मागणी आहे साहेब. सीएम साहेब आणि डीसीएम साहेब, 2 दिवसानंतर सद्गुरू सेवालाल महाराजांची शासकीय जयंती साजरी होणार आहे. त्यानिमित्त किमान बंजारा बहुल जिल्ह्यामध्ये 15 फेब्रुवारी ही स्थानिक सुट्टी देण्याच्या संदर्भात सुद्धा आमची मागणी आहे साहेब. याहीपेक्षा अनेक मागण्या साहेब आमच्या आहेत, प्रलंबित आहेत, परंतु आता केवळ आम्ही 28 मागण्या आम्ही आपल्याकडे दिलेल्या आहेत साहेब, आम्ही सादर केलेल्या आहेत. समाजातील कामगार, ऊसतोड कामगार, बांधकाम कामगार, भूमिहीन शेतमजूर, कलावंत, विद्यार्थी, महिला या सर्वांसाठी काही ना काही मिळालं पाहिजे अशी आमच्या बंजारा समाजाची मागणी आणि आमची विनंती आहे साहेब. आपण मोठ्या दिलाने आतापर्यंत बंजारा समाजाच्या पाठीशी आहात, तसेच आज सुद्धा आमच्या मागण्यांचा विचार आपण दोघेही जण नेते कराल, कारण आपण दोघेही जाणकार असतात. आमच्या समाजाच्या उन्नतीसाठी आपल्याकडून प्रयत्न व्हावा आणि आपण आधार द्यावा ही विनंती या ठिकाणी मी आपल्याला करतो. आणि या कार्यक्रमासाठी आपण आम्हाला वेळ दिला. आज आमचं पवित्र साहेब सेवाध्वज आपल्या दोघांच्या हस्ते त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्याचं ध्वजारोहण झालं. अश्वारूढ पुतळा, संत सेवालाल महाराजांचा पुतळा हा आपल्या दोघांच्या हातातून या ठिकाणी लोकार्पण झाला. साहेब, समाज हे कधी विसरणार नाही आणि येणाऱ्या काळात आमचे सर्व प्रश्न आपण दोघं सोडवू शकता अशी खात्री आणि विश्वास आम्हाला आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय सेवालाल.